राकेशचं सत्य येईल का अर्णवच्या समोर? अर्णव देईल का ईश्वरीच्या प्रश्नाचं उत्तर? Tu hi re maza mitwa या स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक वेगळंच कथानक सुरू आहे. एकीकडे आजीने अर्णव आणि लावण्या या दोघांचा साखरपुडा करण्याचं ठरवलं आहे, पण अर्णवच्या मनात मात्र ईश्वरी आहे आणि अर्णव आता ईश्वरी आणि राकेश या दोघांचा साखरपुडा थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. यातच आणखीन एका सत्याचा उलगडा देखील होणार आहे आणि तो म्हणजे राकेश हा अंजलीचा म्हणजे तिच्या बहिणीचा नवरा आहे. जेव्हा हे सत्य अर्णवच्या समोर येईल तेव्हा काय असेल त्याचा प्रतिसाद आणि ईश्वरीने केलेल्या प्रश्नाला काय देईल उत्तर अर्णव, हे बघण्यासाठी tu hi re maza mitwa ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.